मोटरसायकल चोरट्याला तीन मोटरसायकलींसह शहर पोलिसांनी घेतले ताब्यात. 1 जुलै दुपारी धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांना दिली माहिती. धुळे शहर पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसांपूर्वी मोटरसायकल चोरी संदर्भात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने धुळे शहर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकासह तपास सुरू केला होता. संबंधित मोटरसायकल कबीरगंज येथील एका संशयिताने चोरली असल्याची खात्रीशीर माहिती धुळे शहर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे धुळे शहर पोलिसांनी 1 जुलै रोजी 12 ते 1 वाजेच्या दरम्यान कबीरगंज परिसरात जाऊन छापा टाकला. त्यात संबंधित इसमाला ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरी संबंधात त्यास विचारणा केली. त्याने आपणच मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. पीर मोहम्मद मोहम्मद हनीफ राहणार कबीरगंज पाण्याची टाकीजवळ धुळे असे या चोरट्याने नाव सांगितले. त्याच्याजवळ धुळे शहर पोलिसांनी तीन मोटरसायकली हस्तगत केल्या आहेत. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक 29/6/2024 रोजी धुळे शहर पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी तक्रार दिल्यावरून त्यांची मोटरसायकल हिरे मेडिकल कॉलेज येथे संदलच्या कार्यक्रमास गेले असताना तिथून चोरून नेल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. सदर माहितीच्या अनुषंगाने आमच्या गोपनीय बातमीदाराने आम्हाला खात्रीशीर माहिती दिली की कबीरगंज परिसरात राहणारा मोहम्मद पीर याने ती मोटरसायकल चोरून नेल्याची बातमी मिळाली. तर त्या घटनेच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे PSI Balasaheb Suryavanshi आणि स्टाफ अशांनी मोहम्मद पीर याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल तसेच गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल आणि त्याने धुळे शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेली अजून एक मोटरसायकल अशा तीन मोटरसायकलींसह अटक करून सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे. सदर गुन्हा उकल करण्यासाठी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे साहेब, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.